नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. विविध मागण्यासाठी धुळे कृषी विज्ञान केंद्रातील कर्मचाऱ्यांनी केले आज काम बंद आंदोलन. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या अधिपत्याखालील धुळे येथील कृषी विज्ञान केंद्रातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज एक दिवसीय कामबंद आंदोलन केले. दरम्यान आज सकाळपासूनच केंद्रातील सर्व शासकीय कामकाज ठप्प झालेले होते. कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वाखाली सर्व कर्मचारी एकत्रित येत केंद्राच्या प्रवेशद्वारावर जोरदार घोषणाबाजी व निदर्शने करीत होते. विद्यापीठ प्रशासनाने मागण्यांकडे तातडीने सकारात्मक भूमिका न घेतल्यास येणाऱ्या वीस मे रोजी राहुरी येथील विद्यापीठाच्या मुख्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल असा इशारा आज कृषी विज्ञान केंद्रातील कर्मचाऱ्यांनी दिलेला असून आजच्या या कामबंद आंदोलनात कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नमस्कार, मी मनोज पाटील, अ, तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना धुळे. या ठिकाणी आम्ही अ, दिनांक पाच अ, मे पासून अ, आम्ही विविध टप्प्यानुसार आंदोलन पुकारलेलं आहे. हे आंदोलन पुकारण्याचं कारण म्हणजे गेल्या आठ ते दहा वर्षापासून नियमित आम्ही शासन दरबारी आमच्या मागण्यांचे नियमित निवेदनं देत आहोत, नियमित आंदोलनं सुद्धा करत आहोत, नियमित संप देखील पुकारलेला आहे. परंतु शासनाने आजपर्यंत आमच्या मागण्यांच्या बाबतीत कुठलीही सकारात्मक दखल घेतलेली नाही. वेळोवेळी माननीय मंत्री महोदय असतील, माननीय सचिव असतील, माननीय आयुक्त आयुक्त महोदय असतील, माननीय विभागीय कृषी सं- सहसंचालक असतील, यांनी सदैव आमची मनधरणी करून शेतकऱ्यांच्या अ, हितासाठी आपण काम करतो, शेतकऱ्यांच्या प्रती आपण काम करतो. निश्चितपणाने आम्ही पण शेतकऱ्यांचेच मुलं आहोत, शेतकऱ्यांसाठी आम्ही काम करतो आणि म्हणून त्या भावनेने की आपले आपला बाप शेतकरी आहे आणि या भावनेने आम्ही नेहमी आंदोलन आमच्या मागं घेत आलेलं. परंतु आता हा आमचा जो अ, आंदोलनाचा टप्पा आहे आता हा असहाय्य झालेला आहे आणि निश्चितपणाने आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होताना आम्हाला काही दिसून येत नाही. म्हणून आम्हाला खरीपाच्या तोंडावर अ, आम्हाला नाईलाज असतो आपला आम्हाला या आंदोलनात सहभागी व्हावं लागत आहे, कारण शासन कुठल्याही प्रकारे आमच्या मागण्यांच्या बाबतीत संदर्भात अ, सकारात्मक दिसत नाही. तर आमच्या प्रमुख मागण्या आहेत की आमच्या आम्हाला जो अ, आता शासन एक नवीन अ, कलाटणी शासनाला मिळते की शा प्रत्येक योजनांमध्ये डिजिटल होत आहे आणि ऑनलाईन पद्धतीच्या सगळे ॲप त्या ठिकाणी आपण वापरत आहोत. परंतु ऑनलाईन ॲप वापरताना आम्हाला ऑनलाईन ॲप वापरण्यासाठी जे टूल्स, जे साहित्य आपल्याला लागतं, उदाहरणार्थ टॅब, मोबाईल आणि अँड्रॉइड व्हर्जनचे मोबाईल किंवा लॅपटॉप या पद्धतीची कुठलीही सुविधा आम्हाला शासनाने आजपर्यंत पुरवलेली नाही, म्हणून ती एक आमची प्रमुख त्या ठिकाणी मागणी आहे. त्याच्यानंतर ग्रामस्तरावर काम करताना, ग्रा- ग्रामीण पातळीवर काम करताना शेतकऱ्यांना मदतीसाठी नियमित आम्हाला आमच्या स्वतःलाच आम्हाला सगळं काम करावं लागतं. निश्चितपणाने आम्हालाच आमच्या अ, नोंदी घ्याव्या लागतात, त्या भर पावसात आम्हाला आमचे कार्यक्रम घ्यावे लागतात, परंतु आम्हाला कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी मदतनीस त्या ठिकाणी उपलब्ध नाही. इतर तिघ चारी यंत्रणा ज्या असतील ग्रामस्तरावर काम करणाऱ्या, निश्चितपणाने यांना सगळ्यांना त्या ठिकाणी मदतनीस शासनाने पुरवलेला आहे. तरी आमची देखील अ, ही अपेक्षा आहे की आम्हाला देखील त्या ठिकाणी मदतनीस मिळावा.